नमस्कार, मी डॉक्टर प्रणव देशपांडे, Deshpande Ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण दुधाबद्दल माहिती बघणार आहोत. दूध कुणी घ्यावे, कुणी घेऊ नये, कुठल्या वेळेला घ्यावे, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जन्मापासूनच आपल्या प्रत्येकाचा दुधाशी संबंध आलेला असतो. तर हे दूध जे आहे ते आयुर्वेदाने रसायन म्हणून सांगितलेलं आहे. रसायन म्हणजे जे औषध किंवा पदार्थ आपल्या शरीरातील सगळे धातू वाढवतो, शरीराचं बल टिकवून ठेवतो किंवा बल वाढवतो आणि तरुणपणा टिकवून ठेवतो, असं औषध म्हणजे रसायन. तर ह्या दुधाचे गुण जे आहेत ते रसायनाप्रमाणे असणार आहेत. हे दूध जे आहे ते जन्मापासून सात्म्य आहे, म्हणजे प्रत्येकाला या दुधाची सवय असते किंवा त्याचा काही त्रास होत नाही. असं हे दूध जे आहे ते आजकाल बऱ्याच जणांनी त्याला दुधाला शत्रू करून ठेवलेलं आहे. ते आजकाल मिळणाऱ्या दुधामुळं असेल किंवा त्यात होणाऱ्या भेसळीमुळं असेल, परंतु ओरिजिनल जर दूध आपण बघितलं तर त्याचे गुण जे आहेत ते रसायनाप्रमाणे आपल्याला मिळणार आहेत. तर ते कुठले आहेत आपण आता बघूया. हे दूध जे आहे ते मधुर म्हणजेच गोड आहे, स्निग्ध आहे, शरीरातील सगळे धातू वाढवणार आहे, त्याचबरोबर शुक्रधातू वाढवणार आहे, त्यानंतर वात आणि पित्त या दोषांचा नाश करणार आहे, कफ वाढवणार आहे, थंड आहे, असे विविध प्रकारचे गुण या दुधामध्ये आहेत किंवा हे दुधाचे गुण आहेत. दूध हे सद्योतर्पण आहे, म्हणजेच इन्स्टंट एनर्जी किंवा इन्स्टंट शक्ती देणारं असं हे दूध आहे. आयुर्वेदाने आचार रसायन नावाचा एक भाग सांगितलेला आहे, ज्याच्यामध्ये आपल्या रोजच्या वागण्यामध्ये आणि आपल्या खाण्यापिण्यामध्ये कुठले पदार्थ असले पाहिजेत हे सांगितलेलं आहे. तर त्याच्यामध्ये नित्य सेवनीय पदार्थांमध्ये दूध आणि तुपाचा समावेश आयुर्वेदाने केलेला आहे. आयुर्वेदाने 8 प्रकारच्या दुधाचं वर्णन केलेलं आहे, ज्याच्यामध्ये गाईचं दूध आहे, म्हशीचं आहे, शेळीचं आहे, उंटिणीचं दूध आहे, गाढविणीचं दूध आहे, असे वेगवेगळे 8 प्रकारचे दूध आयुर्वेदाने सांगितलेले आहेत. तर त्या प्रत्येक दुधाचे गुण वेगळे वेगळे आहेत, परंतु जनरली आपल्या रोजच्या रुटीनमध्ये जे येतात ते म्हणजे गाईचं दूध आणि म्हशीचं दूध. तर त्याचे गुण आपण बघूयात. गाईचं दूध जे आहे ते म्हशीच्या दुधाच्या मानाने पचायला हलकं आहे, ते मेध्य आहे. मेध्य म्हणजे बुद्धिवर्धक आहे, म्हणजे लहान मुलांसाठी किंवा तरुण मुलांसाठी या दुधाचा खूप चांगल्या पद्धतीने उपयोग होतो. फक्त हे दूध गाईचं जे घ्यायचं आहे ते शक्यतो जर्सी गाईचं न घेता आपली देशी गाय जी आहे, खिलार गाय किंवा त्यातल्या त्यात गीर गाय जी आहे त्यांचं दूध घेतलं तर आपल्याला गाईच्या दुधाचे जे गुण आयुर्वेदामध्ये किंवा शास्त्रामध्ये वर्णन केलेले आहेत तर ते मिळतात. तर ते पचायला हलकं आहे, बुद्धिवर्धक आहे, शरीरातील धातू वाढवणार आहे. त्यानंतर वात आणि पित्ताचे जे आजार आहेत, त्याचबरोबर रक्तपित्तासारखा जो आजार आहे तर तो कमी करण्यासाठी हे दूध मदत करणार आहे. जे लोक अतिशय थकलेले आहेत काम करून किंवा क्षीण झालेले आहेत, ज्यांना क्षयरोग नावाचा आजार झालेला आहे किंवा ज्यांची शक्ती क्षीण झालेली आहे, अशा लोकांसाठी हे गाईचं दूध उपयोगी पडणार आहे. म्हशीचं दूध जे आहे तर ते पचायला जड आहे, त्यानंतर ज्यांना झोप येत नाही, निद्रानाशाचा ज्यांना त्रास आहे त्या लोकांसाठी ते उपयोगी पडतं. ज्यांना शरीर पुष्ट करायचं आहे अशा लोकांसाठी सुद्धा म्हशीचं दूध उपयोगी पडतं. ज्यांना भूक फार लागते किंवा भस्मक नावाचा आजार ज्यांना झाला आहे आणि त्यांना दूध घ्यायचं असेल तर म्हशीचं दूध घेतलं तर त्या लोकांना फायदा होतो. दूध कधी घ्यायचं नाही ते आपण आता बघूयात. तर ज्यांचा अग्निमंद झालेला आहे, ज्यांचं पचन बिघडलेलं आहे, अजीर्ण झालेलं आहे, ज्यांना लूज मोशन्स लागलेले आहेत अशा लोकांनी दूध घेणं शक्यतो टाळायचं आहे. ज्यांना ताप आलेला आहे तर त्या लोकांनी दूध अजिबात घ्यायचं नाही. शरीरामध्ये आमदोषासारखी लक्षणं निर्माण झाली असतील, म्हणजे संपूर्ण अंग जड पडलं आहे, आळस आहे, पचन बिघडलेलं आहे, त्यानंतर तोंडामध्ये लालास्राव होतो आहे, अशी जी लोकं आहेत किंवा अशी ज्यांना लक्षणं आहेत त्या लोकांनी दूध घेणं टाळायचं आहे. त्याचबरोबर ज्यांना कफाचे आजार आहेत, म्हणजे सर्दी, खोकला, दमा, अस्थमा असे ज्या लोकांना आजार आहेत तर त्या लोकांनी दूध घेणं शक्यतो टाळायचं आहे. ज्या लहान मुलांमध्ये जंत होण्याची वारंवार होण्याची प्रवृत्ती आहे किंवा ज्यांना जंत झालेले आहेत तर त्या मुलांनी दूध घेणं टाळायचं आहे. त्याचबरोबर शरीरामध्ये एखाद्या ठिकाणी जखम झाली आहे आणि त्याच्यामध्ये पू निर्माण झालेला आहे तर अशा वेळेससुद्धा दूध घेणं शक्यतो टाळायचं आहे. हे दूध जे आहे ते कधी प्यायचं आहे तर शक्यतो दूध हे सकाळी रसायनकाळी घ्यायचं आहे. तर सकाळी जर आपण दूध घेतलं तर ते शरीराला बल्य असं काम करणार आहे. बल्य म्हणजे शरीराचं बल वाढवणारं किंवा शरीरातील सगळे धातू वाढवणारं असं त्याचं काम होणार आहे. त्याचबरोबर अग्नी वाढवण्यासाठी सकाळी घेतलेला दुधाचा उपयोग होणार आहे. परंतु ह्याच्यामध्ये असं अपेक्षित आहे की तुम्ही पहिल्यांदा व्यायाम केलेला आहे आणि त्यानंतर तुम्ही दूध घेताय, असं असेल तर ते अग्नी वाढवण्यासाठी उपयोगी ठरणार आहे. दूध कसं प्यायचं आहे हे जर आपण बघितलं तर त्याच्यामध्ये सगळ्यात श्रेष्ठ किंवा शरीरासाठी सगळ्यात उपयुक्त उत्तम असं दूध आहे ते धारोष्ण दूध आहे. म्हणजे गाईची किंवा म्हशीची धार काढली आहे आणि ते गार होण्याच्या आतमध्ये जर आपण सेवन केलं तर शरीराला त्याचे रसायनाचे लाभ होणार आहेत आणि इतरसुद्धा अनेक फायदे त्या धारोष्ण दुधाचे होणार आहेत. म्हणजे अमृतासमान काम करण्यासाठी म्हणून हे धारोष्ण दूध उपयोगी पडणार आहे. परंतु ते प्रत्येक वेळी शक्य होतच असं होत नाही. ते शक्य नसेल तर आपण जे दूध घेतोय तर ते निरसं दूध प्यायचं नाही आहे, ते अभिसंधी आहे, म्हणजे शरीरातला जडपणा, कफ वाढवणार आहे. आपल्याकडे येणारं जे दूध आहे ते व्यवस्थित तापवायचं आहे, उकळायचं आहे व्यवस्थित, त्यामुळे त्यातले दोष नाहीसे होतात आणि जंतूसुद्धा जे आहेत ते नाहीसे होण्यासाठी मदत होते. त्यामुळे अशा पद्धतीनं दूध घ्यायचं आहे. एकतर धारोष्ण घ्यायचं किंवा ते व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे. आजकाल असं म्हटलं जातं की बऱ्याच जणांना दुधाची ॲलर्जी आहे किंवा काही लहान मुलांनासुद्धा दुधाची ॲलर्जी आहे, दूध चालत नाही असं म्हटलं जातं, परंतु ते चुकीचं आहे. दुधाला पूर्णान्न म्हणलेलं आहे, आजन्म सात्म्य असा हा पदार्थ आहे. परंतु आजकाल त्यामध्ये होणाऱ्या वेगवेगळ्या भेसळीमुळं, म्हणजे गाईला किंवा म्हशीला जो काही दूध जास्त येण्यासाठी म्हणून काही इंजेक्शन्स दिली जातात किंवा वेगवेगळ्या पावडर्स त्यांना दिल्या जातात, तर त्यातून जी भेसळ होती आहे त्यामुळं जर शरीराला त्रास होत असेल किंवा तशा पद्धतीचं दूध जर आपण घेत असू तर ते नक्कीच त्रासदायक आहे, त्याची ॲलर्जी होणार आहे. परंतु जर तुमच्याकडे चांगलं दूध असेल आणि पूर्वी ज्या पद्धतीनं गाई म्हशींचा आहार होता तसा जर आता असेल तर ते दूध घ्यायला काही हरकत नाही आहे आणि त्या दुधाचा तुम्हाला कुठलाही त्रास होणार नाही आहे. मसाला दूध, हळद दूध असे वेगवेगळ्या प्रकारचे जे दूध आहेत तर त्याच्याबद्दल आपण एका वेगळ्या व्हिडिओमध्ये माहिती बघूया. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन शास्त्रोक्त माहितीसह. धन्यवाद.